Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. कार्यापासून अनभिज्ञ आहेत. त्यांची ग्रंथसंपदा या विद्यमान वंशजांकडे नाही. ते फक्त एवढेच निवेदन करतात की आमचे आजोबा पणजोबा ज्योतिरावांनी सुरू केलेल्या चळवळीत होते. सन्माननीय अपवाद सोडून. महात्मा फुले समग्र वाङ्मय ग्रंथात सत्यशोधक समाजाचे रिपोर्ट इसवी सन अठराशे त्र्याहत्तर ते अठराशे शहात्तर अवलोकनास उपलब्ध आहेत. या तीन वर्षाच्या रिपोर्टवरून पाच पन्नास सत्यशोधकांचा अतिअल्प त्रोटक परिचय हाती लागतो. हा परिचयही कार्यकर्तृत्वाच्या अंगानं प्रसिद्ध झाल्यानं चरित्राच्या अंगानं संगतवार नाही. शास्त्री नरोबाजी महाधट पाटील यांचे महात्मा ज्योतिराव फुले यांचे अमर जीवन ही पुस्तिका मौजे ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून रविवार पंधरा नोव्हेंबर अठराशे एक्क्याण्णव रोजी प्रकाशित झाली. या चरित्रातून काही सत्यशोधकांची केवळ नावे हाती लागतात. पुढे इसवी सन एकोणावीसशे अकरा मध्ये प्रसिद्ध झालेल्या अनंत एकनाथ गवंडी पालकर, पुणे यांच्या महाराष्ट्राचा मार्टिन लुथर महात्मा ज्योतिराव फुले यांचे त्रोटक चरित्र या पुस्तिकेतही केवळ काही सत्यशोधकांच्या नामावलीची जंत्रीच हाती लागते. याच सुमारास म्हणजे सतरा एप्रिल एकोणीसशे अकरा रोजी अधिवेशन चळवळीचा प्रारंभ झाला. या अधिवेशनांना मराठी मुलाखतीतील सत्यशोधक उपस्थित राहू लागले. एक प्रकारे अधिवेशनाचे आयोजन म्हणजे सत्यशोधक समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा ठरली. या अधिवेशनांचे प्रारंभीचे काही अहवाल आज मितीला उपलब्ध आहेत. या अहवालातून मराठी मुलाखतीतील सत्यशोधक कार्यकर्त्यांची माहिती हाती लागते. मात्र येथेही सत्यशोधकांच्या संगतवार चरित्र परिचयाची उणीव जशीच्या तशीच राहते. मात्र दरम्यान सत्यशोधक मताचा पुरस्कार करणाऱ्या दिनमित्र पक्षाचे दिनमित्र पत्राचे पुनरुज्जीवन तेवीस अकरा एकोणीसशे दहा या सुमारास सोमठाणे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथे झाल्यानं या नियतकालिकातून सत्यशोधक चळवळीचा मागोवा हाती लागतो. सत्तावन्न वर्ष प्रसिद्ध होत असलेल्या या पत्राच्या संचिकांनी फार मोठी रसद प्रस्तुत ग्रंथाला पुरविली आहे. पुढे महात्मा फुले जन्मशताब्दी वर्षात पंढरीनाथ सीताराम पाटील, बुलढाणा यांचे महात्मा ज्योतिराव फुले चरित्र प्रसिद्ध झाले. या ग्रंथातील सत्यशोधक समाजाची स्थापना या दहाव्या प्रकरणातून दिनमित्र पत्रातील मागोवा अधिकच विकसित होत जातो. पुढे याच प्रकरणात एकशे चोवीस सत्यशोधकांची एक नामावली प्रसिद्ध केल्यानं क्रमशः भाग पाच.